कवठेमहांकाळ येथील प्रभाग सोळा मधून माननीय विश्वनाथ अधिकराव पाटील निवडणूक लढवत आहेत. कवठेमहांकाळ प्रतिनिधी माननीय विश्वनाथ अधिकराव पाटील या कवठेमहांकाळ प्रभाग सोळा मधून नगरपंचायत लढवत आहेत. विश्वनाथ अधिकराव पाटील यांनी कुशल युवकांची एक फळी निर्माण केली आहे. गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणे, समाजसेवेचा वसा घेऊन निवडणूक पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एक सहा मधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या प्रसंगी ते प्रसार माध्यमांशी बोलताना म्हणाले, तुमच्यासारखाच मी एक नागरिक आहे, फक्त जागरूक नागरिक, सामाजिक बांधिलकीची मला जाणीव आहे, त्यामुळे आपल्या प्रभागातील असणाऱ्या समस्या जाणून घेणे आहे, असे विश्वनाथ अधिकराव पाटील यांनी व्यक्त केलं आहे. भारत देश हा डिजिटल इंडिया होत असून आपणही या प्रवाहात आलो पाहिजे. या प्रभागात नागरिकांच्या पिण्याच्या पाण्यासाठी जलशुद्धीकरण प्रभागातील गटारीचे काम योग्य प्रकारे झाले नसल्यामुळे सांडपाण्याचा निचरा होत नाही. गटारी तुंबल्या असल्यामुळे घाणीचं साम्राज्य निर्माण झाले आहे. परिणामी डासांचा उपद्रव वाढल्यामुळे नागरिक डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनियासारख्या साथींच्या रोगांना बळी पडत आहेत. कोरोनासारख्या महामारीमध्ये शाळा बंद असताना त्याकरिता अभ्यासिकेची उपलब्धता करणे, मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबाच्या घरकुलासारखा मूलभूत प्रश्न सोडवता यावेत. डिजिटल इंडियाला साजेसा सोळा नंबर वार्ड करण्यासाठी माझी उमेदवारी आहे, असे प्रसार माध्यमांशी बोलताना विश्वनाथ अधिकराव पाटील यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. विश्वनाथ अधिकराव पाटील कवठेमहांकाळ नगरपंचायत निवडणूक शेतकरी विकास आघाडी या गटातून नगरपंचायत घडवत आहेत.
मी श्री विश्वनाथ अधिकराव पाटील, कवठेमहांकाळ येथील कायमचा रहिवासी असून मी कवठेमहांकाळ नगरपंचायत प्रभाग क्रमांक सोळामधून नगरपंचायत निवडणूक शेतकरी विकास आघाडीमधून उमेदवारी दाखल केली आहे. त्यामुळे आपल्या प्रभाग प्रभागामधील समस्या जाणून आहे. रस्त्याची दुरावस्था, गटारी तुंबलेल्या आहेत, डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, यासारख्या प्रभागातील अनेक समस्या प्रलंबित आहेत. भारत देश डिजिटल इंडिया होत असून आपण या प्रवाहात आलो पाहिजे. या उद्देशाने मी प्रभाग क्रमांक सोळामध्ये उमेदवारी दाखल केली आहे. प्रभागाचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. स्वच्छ पाणी पुरवठा, दररोज दररोज पाणी पुरवठा, स्वच्छ पाणी पुरवठा तसेच शौचालयाच्या स बांधकामासाठी प्र प्रयत्न करणार आहे. मोलमजुरी करून गुजराण करणाऱ्या कुटुंबासाठी घरकुलासाठी प्रयत्न करेन. तसेच कोरोनाच्या महामारीमध्ये मास्क, सॅनिटायझर व संसारोपयोगी साहित्य चे गरीब कुटुंबासाठी वाटप केले आहे, दिलेले आहे. डिजिटल इंडियाला साजेसे करण्यासाठी माझी उमेदवारी आहे. मी कवठेमहाकाळ नगरपंचायत वार्षिक निवडणूक दोन हजार एकवीस शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस व माननीय खासदार संजय काका पाटील पुरस्कृत शेतकरी विकास आघाडी यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक सोळाची उमेदवारी केली आहे. माझं प्रभाग माझं चिन्ह आहे टेबल. तरी मला प्रभाग क्रमांक सोळामधील सर्व बंधू आणि भगिनींना माझं आव्हान आहे की आपण मला प्रभाग क्रमांक सोळामध्ये विजयी करून स- काम करण्याची संधी द्यावी. संधीचं सोनं नक्की करेन. मला प्रभाग क्रमांक सोळामध्ये संधी द्यावी. एक हजार पंचावन्न मताचा प्रभाग आहे, त्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत. जवळजवळ म्हणायला हरकत नाही की अठरा पगड जाती आहेत. त्या सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं माझं काम आहे आणि त्यासाठी मी काम करेन. मला विजयी करून संधी द्यावी अशी मी नम्र विनंती करतो.